पोरगी हेच मागायची.
ए मामा, तुम्ही पागल झाले की काय?
ओ तायडे, पोरगी हेच मागायची.
पागल झालं?
अरे हेच मागायची पोरगी. अरे पोरगी तर पाय तू. भाटो ओके ओके तर ओके तर आओ ओके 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 भाटो ओके ओके.
पागल झाला
पोरगी हेच मागायची.
मामा.
ओके रे भाषा, ओके ना, ओके रे भाषा. आई भाषा ओके.
आई, मामा म्हणते ना, ठीक आहे, मुलगी हीच मागायची. बाबा इकडे या.
अरे पोरगी का पाहिजे रे, पोरगी आहे ना एकदम सुंदर आहे.
नाही नाही, मला मुलगी पसंत आहे, पसंत आहे.
पैसे एकही नको देऊ भाटो, एकही नको देऊ पैसे.
पैशाले का करते? तुझ्या आईला आईला पैसाच पाहिजे.
का करतो पैसे?
तर बिचारा गरीब माणूस पैसे देऊ शकते का? आता पोरीच भेटत नाही कोणाला, हे पोरगी आपल्याला भेटत आहेच कामाचं.
बाबा आता पसंत आहे म्हटलं ना, झाला आता.
हो हो, तू एक काम कर रे, आता लग्न समजा आपल्याला जोडणीच करायची आहे ना, हा जोडणीच करायची आहे, जास्त लांब नाही घ्यायचं.
काय ओके ना?
तर तू उद्यापासून चोंबडा नको राहू, मिशी ठेवत जा.
बरं ठीक आहे बाबा, तुम्ही म्हणता ना.
मिशी ठेवलं तर माणूस म्हणते, नाही तर नाही म्हणत का?
सांगत जा पोराले.
हा राहील माझा पोरगा जसा राहायचा आहे तसा.
पहा मामा, आमचा बाप अर्धी मिशी ठेवते, याने कोणी काही नाही म्हणत. मी मिशी ठेवतो, मला म्हणते म्हणजे मिशी ठेवत जसा भाऊ, मिशी नाही राहिली आमचा बापाचा उगा.
म्हणजे लग्न झाला म्हणजे मिशी ठेवला म्हणजे लग्न झाला म्हणजे कसं बाप काही खोटं बोलत नाही ना.
बरं ठीक आहे मामा, फॅशन कशाला बदलवायची?
चला
बरं बरं, पण पोरगी ओके आहे ना भाषा?
ओके ओके ओके, पसंत आहे.
हा, आता हुंड्या गिंड्याची काही जरूरत नाही आहे. तुमची पोरगी पसंत आहे म्हणजे झाला, रिश्ता पक्का झाला. हा उद्यापासून आहे ना, हा म्हणजे तुमची हे होणारी इनबाई म्हणजे आता बहीणच हो, बहीण म्हणजे इनबाई. मी आता इवाई, हा तुमचा भाऊ, हा तुमचा जावई.
आता जास्त दिवस लांबवायचं नाही, डायरेक्ट लग्न. सगाई फगाई काही नको.
हो हो, आजच भले समजला ना वा तुले इवाई आल्यावर आता तू तर आता कसं नाही आता ठमक्याना नाचशील.
हा
हो हो, इवाई इनीचा म्हणणं असं आहे का लवकरच उरकून टाकू.
ठीक आहे ना, ठीक आहे ना.
शिवरात्रीमध्ये जमत नाही म्हणते, शिवरात्रीच्या पहिलेच जमते मग. ठीक आहे,
ठीक आहे ठीक आहे.
चला मग पोहोचवून देतो. हा
हा
चला इवाई.
दादा, अरे तू पहिले नाही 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 नको नको नको, हे काय वेळेवर तुझा हो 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 हो. हा
अव ताई, तायडे तुला माहित नाही, हे पोरगी म्हणजे आमच्या प्रकाश भाषाला पहिल्यापासूनच पसंत आहे. अरे मला काय माहित हेच पोरगी, हाच पोरीचा बाप हो म्हणून.
अगं आई, मामा म्हणते ना अगदी बरोबर आहे. ही मुलगी आहे ना मला अगोदरपासूनचीच पसंत आहे.
पण काम करेल का रे?
अहो सर्वच करते घे ना बा, मला माहिती आहे सर्व करते म्हणून पुन्हा का पाहिजे?
ते काम करल किंवा एखाद्या वेळी नाही केली तरी आहे ना तो अमर काम करायला. मग झाला.
हे बघा, तुम्हाला दोघांनाही सांगून ठेवते, माझ्या मनासारखं नाही झालं ना तर मग बघा.
अहो तुझ्या मनासारखंच होते घे, झाला जा काम करता तू.
ठीक आहे.
मामा
ए भाषा, तुला बोललो होतं ना, चला एक दिवस ही पोरगी तुमच्या पायाखाली येईलच. आली भाषा, ही पोरीचा लग्न झाला, तिला असं वाटू द्यायचं नाही तुमचा राग तुमच्या मनामध्ये आहे म्हणून. प्रेमानं लाडी गोडी लावायची, हिला असं वाटलं पाहिजे का माझा नवरा माझ्यावर खूप सारा प्रेम करतो. हा, नंतर ज्या वेळेस मग तिला असं वाटलं त्यावेळी आपला खरा रंग दाखवायचा. आणि हा पोरीला सुखाचा आनंद कसाच मिळाला नाही पाहिजे. कारण तुम्हाला थापड मारली ना भाषा, माझ्या काळजाला एवढा तरी क्षेत्र पडला, एवढा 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 क्षेत्र पडला एवढा. मग नंतर बदला घ्यायचा. समजला भाषा?
समजला मामा, कारण या थापडेचा बदला मला घ्यायचा आहे ना. पण मामा,
भाषा न्यू प्लॅन
मामा आता कोणताही ब्रँड चालतो आपल्याला,
कमी जाईल का ते?
कमी गेली जात आहे ते ना, जवळच आहे इथून विठ्ठलवाडा, काही त्रास नाही.
जाऊ बरोबर, घ्या घ्या.
मामा एकदा जर ती घरात आली फक्त तुम्ही आहे ना पाहतच राहा.
भाषा कोणतीही अडचण ये, मामा आहे ना तुझ्या बरोबर, अजिबात काळजी करायची नाही.
बिलकुल नाही, बिलकुल नाही.
हा हा, जेव्हा जेव्हा गरज पडली तेव्हा तेव्हा फोन करायचा मामाला.
पण मामा ही सेवा तुमच्याकडे,
ओके डन, ओके डन माशा.
त्याला जाऊन मग.